ओके, तो बेसिकली ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं पाहिजे की बाबा नेमकं ट्रेंडमध्ये काय होतं. हा जो चार्ट आपल्याला इथं दिसतोय, हा चार्ट जो आहे तो एक वर्ष पुराणा आहे. L&Tचा भलेही तो चार्ट असेल, याच्यामध्ये VWAPच्या बद्दल जे आहे ते हे केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी चुकी आपल्याकडनं होते, we are not looking for a काय म्हणतात ना, रिट्रेसमेंटची जी ऑपॉर्च्युनिटी ज्यावेळेस असते त्या रिट्रेसमेंटच्या ऑपॉर्च्युनिटीसाठी आपण वेटच करत नाही. मार्केट ज्यावेळेस अप स्विंगमध्ये असतं त्यावेळेस आपण एकदम सुपर एक्सायटेड होतो. आपल्या मनामध्ये आपल्याला असं हवेत फुगल्यासारखं होऊन जातं की बाबा मला इथंच खरेदी करायचं आणि मी एकदा इथे खरेदी केलं, समजा फॉर एक्झाम्पल 78 रुपयाला खरेदी केलं, तिकडनं तो जास्तीत जास्त 82 किंवा 85 रुपयापर्यंत जातो आणि तिकडनं तो डायरेक्टली जो आहे तो 70चा लो आपल्याला बनवताना दिसतो. आणि एकदा की 78ची खरेदी 8 पॉईंट्सने तो खाली गेलाय, माझी पोझिशन सायझिंग रॉंग असते, अगदी 200 क्वांटिटीज किंवा 225 क्वांटिटीज मी तिथे घेतलेल्या असतात, अगदी 60 क्वांटिटीज जे आहेत ते घेतलेल्या असतात, त्यामुळे तो मला M2M किंवा लॉस जो आहे तो बघायला मिळतो आणि मी तिथं त्या लॉसला इथं काय करतो, एक्झिट करतो. बट ॲक्च्युली जे सुपर ट्रेडर जे आहेत, जे सक्सेसफुल प्लेअर जे आहेत, ते कशाची वाट बघत असतात? ते वाट बघत असतात या 70ची, कारण त्यांच्यामध्ये संयम, त्यांच्यामध्ये त्यांच्या ट्रेडिंग प्लॅनला फॉलो करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होतो तो असतो, कारण ह्यावरूनच आपल्याला आयडिया जी ती येताना दिसू शकते. ॲडिशनल आणखीन एक मुद्दा तुम्हाला एक महत्त्वाचा सांगायचा आहे, जो की एक चांगल्या पद्धतीचा जो आहे तो तुम्हाला लक्षात येऊ शकतो. Let me show my screen in the white. काय होतं, एक तासाची कॅन्डल आपण बघतो की बाबा एक तासाच्या कॅन्डलमध्ये काय झालंय की हा 15 रुपयाचा ओपनिंग होता, तिथनं 8 रुपयाचा लो होता, तिथनं त्याने 75चा हाय केला आणि त्याचा जो सॉरी क्लोज जो 75 आला आणि 80 रुपयाचा त्याचा हाय होता. हे एक 1 आवर टाइम फ्रेमचा चार्ट आपल्याला बनताना दिसतो. बट त्यामध्ये एक चुकी जी आहे, जनरली आपल्याला असं वाटतं की हा ओपन झाला तिकडनं खाली गेला आणि वरती गेला, असं नाही आहे मित्रांनो. ॲक्च्युली ज्यावेळेस याचं जर आपण 15 मिनिटं किंवा 5 मिनिटाच्या हिशोबाने जर याला जर बघितलं तर आपल्याला हे कळायला पाहिजे. तर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर कन्सिडर करायचं जर झालं तर आपल्याला ही गोष्ट लक्षात आलं पाहिजे की 12 कॅन्डल्स आल्यानंतरच एक तासाची प्राइस ॲक्शन जी ती बनते. म्हणजे काय की सुरुवातीला भलेही पहिल्या 5 मिनिटामध्ये कॅन्डल आपल्याला अशा पद्धतीने तगड्या पद्धतीने वरती जाताना दिसते, त्यानंतर तिथं जो मोमेंटम जो क्रिएट जो होतोय तो आपल्याला खालच्या बाजूला जाताना दिसतोय आणि जो आहे तो जनरली चेक ज्यावेळेस होतोय तो खालच्या बाजूला होतोय आणि त्यानंतर पुन्हा प्राइस खाली येऊन पुन्हा अशा पद्धतीचं वरती स्विंग करून पुन्हा खालच्या बाजूला स्विंग करून पुन्हा वरती असा कॉम्प्रेस करून असा आपल्याला जो क्लोजिंग बनताना दिसतोय. म्हणजे किंमत जी आहे ती डायरेक्टली वरती जात नाहीये, तिच्यामध्ये सुद्धा हाईज आणि लो जे आहेत, हायर हाईज आणि हायर लो जे आहेत ते फॉर्मेशन वेळोवेळी होत राहतात. म्हणून ह्या किमती, हे जे पुलबॅक जे होत आहेत ना, ह्या पुलबॅक्सकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण ह्या पुलबॅकवरनं आपल्याला व्यवस्थितरित्या अंडरस्टँडिंग तिथे येऊ शकते की नेमकं किमतीमध्ये काय गोष्टी ज्या आहेत त्या घडतायत आणि त्या घडताना आपण नेमकं बरोबर साईड ऑफ the trade आहोत का ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता मी हे थोडंसं कॅन्डलच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला तिथे ती गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात येईल. So discard, okay, insert new slide. जसं की मी अगोदर तुम्हाला सांगितलं की जेव्हा केव्हा एक 1 आवर टाइम फ्रेमची आपल्याला कॅन्डल ज्यावेळेस दिसते की बाबा तिथे एक मोमेंटम जो आहे तो होऊ राहिला, म्हणजे काय 1 आवरमध्ये आपल्याला असं कळतं की बाबा एक मोठी कॅन्डल झाली आहे, त्या मोठ्या कॅन्डलला अशा पद्धतीची अपमूववाली क्रिएशन जो आहे ती होऊ राहिली आहे. तर याचा फील जो आहे तो मी ग्रीनवाला करतो, हा ग्रीनच ठेवतो. ओके, आपल्याला असं बनताना तिथे दिसतंय की बाबा इकडं किंमत ओपन झाली होती आणि इकडं वरच्या बाजूला ती प्राइस जी आहे किंवा किंमत जी ती गेली आहे. बट त्यामध्ये आपण एक गोष्ट जी आहे ती आपल्याकडनं चूक होताना दिसते आणि त्यामध्ये ती गोष्ट काय की त्या कॅन्डलला एक वीक पण आहे, एक लोअर वीक सुद्धा जो आहे तो क्रिएट होतोय. बट दुसरा जो महत्वाचा मुद्दा सगळ्यांकडनं मिस जो होतो, जो की लक्षात ठेवण्यासारखा आहे, तो काय, तो म्हणजे सरळ सरळ वरच्या बाजूला किंमत किंवा प्राइस जी ती आपल्याला जाताना दिसत नाही. हा त्या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय वाला झोन किंवा लो वाला झोन आपण म्हणू शकतो. हाय आणि लोला मी इथे मार्कआउट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा म्हणजे काय, एक हाय वाला झोन आणि दुसरा हा म्हणजे काय, लो वाला झोन, बरोबर. बट याच्यामध्ये पण एन नंबर ऑफ थिंग्स जे आहेत त्या आहेत आणि त्या एन नंबर ऑफ थिंग्स काय बरं, त्या समजून घेणं गरजेचं आहे. तर त्या एन नंबर ऑफ थिंग्समध्ये जर गोष्टी जर बघायचं जर झालं तर हा भले इकडे वरच्या बाजूला गेलाय, परंतु अशा पद्धतीने प्राइस जी आहे ती अपमूव करते. अपमूव केल्यानंतर प्राइस मोमेंटम जो आहे तो जनरली जो क्रिएट जो होतोय तो खालच्या बाजूला आपल्याला होताना, खालून वरच्या बाजूला होताना दिसतोय. आणि ज्यावेळेस तो वरच्या बाजूला होतोय त्याचा अर्थ काय बरं, त्याच्यामध्ये गोष्टी काय आहेत त्या चेक करणं गरजेचं आहे. बरं, ही एक अशा पद्धतीची ग्रीन झाली आहे, बरं चला झाली. नेक्स्ट कॅन्डल सुद्धा अशी 5 मिनिटाची आपल्याला ग्रीन होताना दिसते, ती त्याच्यावरती आपल्याला जाताना दिसते. बट थर्ड कॅन्डल ज्यावेळेस येते ती डायरेक्टली अपोजिंग कलरची येते की जी वरच्या बाजूला क्लोज ओपन होते आणि तिकडनं ती खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते. आणि ज्यावेळेस अशी कॅन्डल ज्यावेळेस क्रिएट होते ती रेड कॉम्बिनेशन क्रिएट करते आणि ऑटोमॅटिकली पुढची सुद्धा कॅन्डल जी आहे ती त्याच्याच दिशेमध्ये जाताना दिसते की जी ओपन वरच्या बाजूला होते आणि अगदी खाली येऊन तिकडनं ती रिकव्हरी करताना दिसते की ज्याला एक प्रकारचा वीक जो आपण म्हणतो तो वीक जो आहे तो अशा पद्धतीने बनताना दिसतो, ज्याने कोणाची एंट्री ह्या झोनच्या आसपास आहे त्याचे SL साठी ती प्राइस किंवा जी झोन जी ती येताना दिसते. आणि त्यानंतर प्राइसमध्ये आपल्याला अशा पद्धतीचे एक अपमूव बनताना दिसते की जी अपमूव कंटिन्युएशन मध्ये पुन्हा एकदा त्या हायला जी ती क्रिएट काढताना तिथे दिसते. पुन्हा एकदा एक रेड कॅन्डल येते आणि ती रेड कॅन्डल जी आहे ती ऑलमोस्ट त्याला खालच्या बाजूला ओढण्याचा प्रयत्न करते 50-60%. अगेन एक छोटीशी बाईंगवाली झोन किंवा प्राइस जी ती आपल्याला येताना दिसते, तिकडनं एक रिकव्हरी जी ती जनरली क्रिएट होताना दिसते आणि पुन्हा मोमेंटम जो आहे तो जनरली वरच्या बाजूला होताना दिसतो. मग याच्यापासनं समजून घेण्यासारखे प्रयत्न किंवा प्रकार काय, याच्यापासनं समजून घेण्यासारखे प्रकार प्रयत्न काय आहे, तर ते सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे. आणि तो कुठला बरं, तो म्हणजे याच्यामध्ये जे स्विंग्स जे तयार होऊ राहिलेत, हे जे स्विंग जे आहेत, ज्या स्विंग्सला हायर लोज म्हटलं जातं प्रिव्हियस डेच्या क्लोजिंगच्या कम्पॅरेटिव्हली, त्या हायर लोजला आपण अंडरस्टँड करणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठरतो. कारण ह्या हायर लोजच्या आसपास नेमकं प्राइस ॲक्शन काय होऊ राहिले. समजा हा 15 मिनिटाचा टाइम फ्रेमचा चार्ट आहे किंवा 30 मिनिटं टाइम फ्रेमचा मी चार्ट पकडतो, जे की मला माझ्या ट्रेडिंग सिस्टीमच्या हिशोबाने एकदम व्यवस्थितरित्या तिथं राहू शकतो. तर त्या 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमच्या चार्टने हे जे हायर लो ज्यावेळेस होऊ राहिले त्याला मी ट्रॅक करणं, त्याकडे लक्ष देणं, लोअर टाइम फ्रेममध्ये तिथं काही कॅन्डल स्टिक्समधला काही पॅटर्न मला बनताना दिसतोय का त्याकडे लक्ष देणं, हे गरजेचा मुद्दा तिथं होताना दिसतो. कारण मार्केट जे मूव्ह होतं ना मित्रांनो, ते एका ट्रेंडमध्ये आपल्याला मूव्ह होताना दिसतं. जर वरच्या बाजूला जायचं तर अशा पद्धतीचे हायर लोज जे ते क्रिएट करत करत वरती जाणार आहेत, त्याचबरोबर त्यामध्ये हायर हाईज जे आहेत आपल्याला त्यामध्ये बनताना तिथं दिसणार आहेत. म्हणून ह्या गोष्टीला लक्ष देणं गरजेचं आहे. भलेही तुमची 1 आवर टाइम फ्रेमचा हा चार्ट आहे, बट हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमच्या चार्टमध्ये किंवा 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमच्या चार्टमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की किमतीमध्ये, प्राइसमध्ये बिहेवियर जो आहे तो अशा पद्धतीने, आणि तो बिहेवियर आपण जर समजून घेत असू, त्याला अंडरस्टँड जर करत असू तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला सगळंच माहिती हवं का, त्याबद्दल आपल्याला सगळीच आयडिया हवी का? नक्कीच नाही. त्यामध्ये आपल्याला काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या अंडरस्टँड करणं गरजेचं आहे, जसं की बेसिक बेसिक ट्रेंड्स. कारण बेसिक ट्रेंड जर आपल्याला लक्षात येत असतील तर ऑटोमॅटिकली आपलं 50-60% काम जे आहे तिथंच मोकळं होताना दिसणार आहे. मग ते बेसिक ट्रेंड्स कुठले बरं? ते ट्रेंड्स ऑलरेडी आपण भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी ते बघितलेले आहेत. जसं की अप ट्रेंड म्हटलं जातं, की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीचे जे स्विंग जे आहेत ते होताना आपल्याला ते दिसतात. जर डाऊन ट्रेंड जर असेल तर डाऊन ट्रेंडमध्ये अशा पद्धतीचे जे स्विंग जे आहेत ते क्रिएट होताना आपल्याला ते दिसत आहेत आणि त्याला समजून घेणं गरजेचं आहे. मग ह्या ट्रेंड्समध्ये जे क्रिएट जे होतं ते म्हणजे कॅन्डलस्टिक्स होतात आणि त्या कॅन्डलस्टिक्सला आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. मग ह्या कॅन्डलस्टिक्समध्ये कुठले बरं, त्यामध्ये एकतर डबल कॅन्डलस्टिक्स तिथं असू शकतात किंवा सगळ्यात महत्त्वाचं सिंगल कॅन्डलस्टिक्स ज्या आहेत त्या तिथं तयार होताना दिसू शकतात. मग डबल कॅन्डलस्टिक्स मधले काय, सिंगल कॅन्डलस्टिक्स मधले काय, कशा पद्धतीने त्या सिग्नल्सला आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे तिथं असतात आणि ते मुद्द्यांना आपण इथे हात घालूयात ओव्हर टू the time. तर बेसिक पद्धतीने कॅन्डल्सचा आपण इथं थोडासा अभ्यास करूयात. तर बेसिक पद्धतीने जर कॅन्डल जर मला बघायचं झालं तर दोन प्रकारचे कॅन्डल असतील. एक म्हणजे दोन कॅन्डल घेऊन बनलेलं कॅन्डलस्टिक्स आणि दुसरं म्हणजे एक कॅन्डल घेऊन बनलेलं कॅन्डलस्टिक्स. हे आपल्याला अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. दोन कॅन्डल घेऊन म्हणजे काय, जनरली दोन प्रकारचे कॅन्डिडेट मार्केटमध्ये आहे, दोन प्रकारचे पार्टीज तिथं आहे. एक म्हणजे तेजीवाला आणि दुसरं म्हणजे मंदीवाला. तेजीवाला जे असतं ते जनरली आपल्याला ग्रीन कलरमध्ये किंवा हिरव्या कलरमध्ये तिथं दिसतं आणि मंदीवाला जे असतं ते लाल कलरमध्ये आपल्याला मार्केटमध्ये बनताना दिसतं. आणि जर त्याला आपण व्यवस्थितरित्या जर समजून घेतलं इन टर्म्स ऑफ कॅन्डल्स तर ऑटोमॅटिकली त्यापासून आपल्याला बेसिक गोष्टींबद्दलची जी आयडिया आहे ती होताना दिसेल. तर कुठलीही कॅन्डल जर आपण जर घेतली तर तिचा कलर अशा पद्धतीने आपण जो आहे तो हिरवा जर करायचा असेल तर तो चढणारा असेल आणि लाल जर करायचा असेल तर तो घटणारा असेल, या गोष्टीने राहणार आहे. जसं की मी इथं मंदीवाल्याचा अगोदर हे करतो आणि नंतर जे आहे तो तेजीवाल्याचा हे करतो. इथं त्याचा जो कलर जो आहे तो ऑब्व्हियसली इकडनं मी चेंज करतो की जो एक तेजीवाल्याच्या हिशोबाने राहणार आहे. तर ह्या पर्टिक्युलर कॅन्डलला एक आपल्याला हे कळतंय की ह्या बाजूला एक आहे वीक आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा वीक आहे. सिमिलरली खालच्या बाजूला सुद्धा आहे, वरच्या बाजूला सुद्धा आहे आणि त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकार राहणार आहे. आपल्याला ग्रीन ह्या शब्दाचा अर्थ असा कळेल की खालच्या बाजूला ओपन झाल्यानंतर तो आपल्याला हायच्या बाजूला जाऊन तिकडे क्लोज होताना दिसतोय आणि सिमिलरली जर लाल बाजूला जर कन्सिडर झालं तर अशा पद्धतीने राहणार आहे. तर ह्या दोन कॅन्डलस्टिक्समध्ये हा कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय बरं, तर ह्या कॅन्डलस्टिक्सला जर बघायचं जर झालं तर ऑटोमॅटिकली आपल्याला तिथनं लक्षात येऊन जाईल की फक्त सेकंड कॅन्डलस्टिक जी आहे ती एकदम थोडीशी मोठी याच्यामध्ये असणार आहे की जी की पहिल्या लालवाल्या कॅन्डलस्टिक्सला तिथनं दुसरीकडे ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल आणि तिला पूर्णपणे कव्हर करेल. आणि हा एक सिग्नल जो राहणार आहे तो एकदम स्ट्रॉंगेस्ट टाईप ऑफ सिग्नल तिथं राहणार आहे. जेव्हा केव्हा अशा पद्धतीचा सिग्नल ज्यावेळेस होतोय त्यावेळेस तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आयदर ह्या ग्रीन कॅन्डलचं लो त्याचे हे फॉर्मेशन झाल्यानंतर किंवा ह्या कॅन्डलचा 50%च्या आसपास ज्यावेळेस प्राइस ॲक्शन येते तदनंतरच्या कॅन्डल 10, 15, 20 मिनिटानंतर येतात त्यावेळेस तिथं बाईंग करण्याचा प्रयत्न करायचा आणि स्टॉप लॉसेस जे आहेत ह्या झोनच्या आसपास तुमचे स्टॉप लॉसेस प्लेस करायचे. तुमच्याकडे संयम असेल तर ऑटोमॅटिकली अगदी 10%, अगदी 0%च्या आसपास तुमच्या खरेदीच्या बायच्या ऑर्डर तिथं ठेवायच्या आणि 2-5 पॉईंटच्या हिशोबाने जो होतो तुम्ही ती रिस्क करू शकता. आणि जनरली अशा पद्धतीच्या कॅन्डलस्टिक्सला एक BullishEngulfing double candlestick pattern असं म्हटलं जातं आणि ह्या बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक्समधनं आपल्याला त्याबद्दलची आयडिया जी ती येताना तिथं दिसून जाते. याच्या विरुद्ध याच्या उलट जी ती बेरिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक्स असते. जनरली ही बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक जे आहेत, जसं मी अगोदर सांगितलं की अपट्रेंडमध्ये ह्या कॅन्डलस्टिक्सचा जो फॉर्मेशन जे होतो जनरली हा हायर लोच्या आसपास होताना दिसतो आणि जेव्हा केव्हा हे फॉर्मेशन होतंय त्यावेळेस माझा थंब रूल सांगण्याचं हेच राहील, आयदर 50%पेक्षा खाली आणि अगदी 10% पर्यंत तुम्हाला जर एंट्री भेटू राहिली तर नक्की त्यामध्ये एंट्री घ्या, तो ट्रेड जो आहे तो मिस करू नका. सिमिलरली जर वरून खालच्या बाजूला एक डाऊन ट्रेंड चाललाय, त्याच्यामध्ये लोअर हायच्या आसपास अशा पद्धतीने कॅन्डल होऊ राहिलाय तर तिथं याच्या उलट होणार आहे, म्हणजे पहिल्या नंबरला छोटी जी कॅन्डल राहणार आहे ती ग्रीन राहणार आहे आणि 2 नंबरला मोठी जी कॅन्डल राहणार आहे ती लाल राहणार आहे. पहिल्या कॅन्डलला पूर्णपणे दुसरी कॅन्डल जी ती खाऊन जाणार आहे, म्हणजे पहिल्या कॅन्डलपेक्षा दुसऱ्या कॅन्डलची बॉडी जी आहे ती मोठ्या साईजमध्ये आपल्याला बनताना दिसणार आहे आणि त्याला बेरिश एंगल्फिंग म्हटलं जातं, जी की लोअर हायच्या आसपास जर आयडियली बनते तर त्या केसमध्ये उलट सीन राहणार आहे, जो मी आता तुम्हाला इथे समजून सांगतो. तर दोन कॅन्डलस्टिक्सच्या पॅटर्नच्या हिशोबाने ज्या आहेत आपण त्याबद्दल इथे चर्चा करतोय आणि त्याला आपण अंडरस्टँड करण्याचा तिथं प्रयत्न करतोय.
तू आत्ता दे माझ्याकडे.
तर सिमिलरली ह्या दोन कॅन्डलस्टिक्समध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की नेमकं काय गोष्टी तिथं घडतात. तर तिथं काय होतंय सिम्पली त्यामध्ये पहिली जी मी जसं सांगितलं, पहिली जी कॅन्डल जी असणार आहे ती ग्रीन कॅन्डल असणार आहे, जी की एक रेजिस्टन्स झोन पाशी, जसं की इथं अशा पद्धतीची आपल्याला एक रेजिस्टन्स झोनच्या आसपास जी आहे ती ग्रीन कलरची कॅन्डल होताना दिसते. मी हिला फिल जे विथ ग्रीन करतो, म्हणजे ही ग्रीन झाली आहे. आणि नेक्स्ट जी कॅन्डल जी होते ती डायरेक्टली रेड कॅन्डलची कॅन्डल होते, जी की ह्या ग्रीन कॅन्डलपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि ती पहिल्या ग्रीनवाल्या कॅन्डलला जी ती खाऊन टाकते. आणि अशा पद्धतीची जर कॅन्डलस्टिक्स जर तिथं जर होऊ राहिली आहे तर तिला बेरिश एनगल्फिंग असं म्हटलं जातं, म्हणजे मंदीवाल्यांच्या दिशेमध्ये जाणारा कॅन्डलस्टिक पॅटर्न जो मानला जातो. यामध्ये जर मला एंट्री करायची तर अगदी मी हे सांगेल, तुम्ही 60%पासनं अगदी 10%चा जो रिट्रेसमेंटवाला झोन जो आहे त्या झोनच्या आसपास तुम्ही एंट्री करण्याचा प्रयत्न करा, कारण तिथं तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती क्रिएट होण्याची शक्यता तिथं सगळ्यात जास्त होताना तिथं दिसू शकते, कारण त्यावरूनच तुम्हाला त्याची आयडिया जी ती होताना दिसू शकते. अगदी याच्या लोच्या आसपास गेली म्हणून किंमत एंट्री करण्याचा प्रयत्न करू नका. जर ती एंट्री तुम्हाला इथं भेटते तर तुमच्यासाठी एक ट्रेड जो आहे, ऑपॉर्च्युनिटीवाला जो झोन जो आहे तो अतिशय व्यवस्थितरित्या होताना तिथं दिसू शकतो आणि त्याचा विनियोग, त्याचा उपयोग जो आहे तुम्ही व्यवस्थितरित्या तिथं करू शकता. तर बेसिक थिंग्स आहेत, या बेसिक थिंग्सला आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे आणि त्याला व्यवस्थितरित्या जर सांगायचं जर झालं तर let me show you again here की त्याला कशा पद्धतीने तुम्ही टॅकल करू शकतात, ह्या गोष्टी समजून घेण्यासारखा प्रकार आहे. तर ह्या दोन कॅन्डलस्टिक्स आहेत, तर पहिल्या कॅन्डलला दुसऱ्या कॅन्डलच्या बॉडीने पूर्णपणे कव्हर करणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही गोष्ट लक्षात राहून द्या, कारण जेव्हा केव्हा तुम्ही त्या चार्टला त्या पर्टिक्युलर प्राइसला तिथं बघण्याचा प्रयत्न करत असाल त्यावेळेस अशा पद्धतीने गोष्ट होणं गरजेचं आहे की पहिल्या कॅन्डलस्टिक्सला सेकंड कॅन्डलस्टिक्सनी टोटली तिथं कव्हर केलेलं आहे आणि त्याच्या अकॉर्डिंगली प्राइस होऊ राहिली.
हे केव्हा होणार आहे? ज्यावेळेस तुम्ही टॉपकडनं बॉटमकडे प्राइस येण्याचे चान्सेस आहे करताय. त्यामध्ये जर तुम्हाला एंट्री जर करायची आहे तर त्यामध्ये सिम्पल एक गोष्ट लक्षात राहून द्या, तुमची एंट्रीवाला जो झोन ठेवताय तो अगदी 60%पासनं अगदी 10%च्या आसपास त्या झोनच्या आसपास जावा आणि त्या झोनच्या आसपासच एंट्री करण्याचा प्रयत्न करा. कारण तिथे जर तुमची एंट्री जर होते तर ऑब्व्हियसली तुमच्यासाठी एक बेस्ट सीन जो आहे, बेस्ट क्रिएशन जो आहे तो होण्याची शक्यता, चान्सेस जे आहे ते तिथं होताना ते दिसू शकतात. म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. जनरली जेव्हा केव्हा थंबरूल म्हणूनच्या हिशोबाने किंवा जे यशस्वी लोक जे ट्रेड करतात, जे आपण ज्यांच्यापासून दूर आहोत त्यांच्या हिशोबाने जर गोष्टी जर चेक जर करायच्या जर झाल्या तर ऑटोमॅटिकली तिथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ना की मी ह्याच्या लोच्या खाली मी ट्रेड करेल, अगदी मी ह्या 60%पासनं अगदी ह्या 10%च्या झोनमध्ये माझी एंट्री करण्याचा प्रयत्न ठेवेल आणि त्यामध्ये माझा भलेही स्टॉप लॉस जरी लागत असेल तर तो अगदी छोट्या केसमध्ये राहील, परंतु मी जर इथे बरोबर जर असेल तर ऑटोमॅटिकली इथे मला जे रिप ऑफ the target जे भेटण्याचे चान्सेस जे राहतील तर ऑटोमॅटिकली ते माझ्या रिस्कच्या मोबदल्यामध्ये, म्हणजे मी जर समजा मी 12 पॉईंटचं जर रिस्क जर घेतलं तर त्याच्यामध्ये 60 पॉईंटच्या आसपास, कधी कधी 80 पॉईंटच्या आसपास, कधी कधी 100 पॉईंटच्या आसपास होण्याचे चान्सेस किंवा शक्यता जे आहे तिथे राहणार आहे. याच्या उलट जर उलट्या केसमध्ये सपोर्टच्या आसपास असं कॅन्डलस्टिक्स होऊ राहिले आणि तिथं जर अशा पद्धतीची गोष्ट जर क्रिएट जर होऊ राहिली सपोर्टच्या केसमध्ये आपल्याला कळतंय की एक BullishEngulfing सपोर्ट झोनच्या आसपास किंवा मार्केट अपसाईडमध्ये आहे आणि अपस्विंगच्या आसपास अशा पद्धतीचं क्रिएशन जर होत आहे, इन बिटवीन याला थोडे बहुत विक्स पण आहे असं समजूयात. ओके, तर हा एकदम स्ट्रॉंगेस्ट सिग्नल आहे. याच्यामध्ये आपल्याला असं कळतं की मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि त्या एकाच झोनच्या आसपास गेल्यानंतर गॅप डाऊन होऊन मार्केट कव्हरअप करताय. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी हवी, मार्केट येतच नक्की मित्रांनो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा की फिक्स 50 किंवा 60% पासून अगदी 0%च्या झोनच्या आसपास तुमच्या एंट्री ज्या आहेत त्या प्लॅन करा. आणि हा एंट्री झोन एकदा प्लेस केला आहे तुम्ही तुमचा जे SL जे ते एकदम ठेवून तिकडनं टार्गेट जो आहे तो चांगल्या पद्धतीच्या झोनला जो आहे तो तुम्ही तिथं क्लिअर कट दिशेमध्ये घेऊन जाऊ शकता. कारण त्यावरनं आपल्या एंट्रीज कशा ठेवल्या गेल्या पाहिजे त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची जी आयडिया जी आहे ती आपल्याला तिथं येताना दिसते. कारण त्यावरनंच एक बेस्ट सीन जो आहे तो आपल्याला इथे मार्केटमध्ये क्रिएट होऊन दिसतो. म्हणून एंट्री झोन्स कशा असतील या डबल कॅन्डलस्टिक्समध्ये ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल. येस ऑर नो म्हणून कमेंट करा चॅट बॉक्समध्ये, अनम्यूट करू नका प्लीज. Yes no please.
ओके, तर ह्या गोष्टी सगळ्यांना लक्षात आल्या असतील. ह्या एंट्री झोन्स सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये हे कॅन्डलस्टिक्स तुम्ही भरपूर व्हिडिओजमध्ये पण बघितलं असेल, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण बघितलं असेल, पण त्यामध्ये हे महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्यामध्ये संयम ठेवणं गरजेचं आहे. हे कॅन्डलस्टिक झालंय म्हणून एक्साइट व्हायचंय असं नक्की नक्की जे आहे ते करू नका. याबरोबरच मित्रांनो, जर तुम्हाला झिरोधामध्ये ट्रेडिंग आणि डीमॅट खाते खोलवायचं असेल तर त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. का बरं झिरोधामध्ये? कारण ह्यामध्ये डिलिव्हरी ट्रेडिंगसाठी पूर्णपणे झिरो ब्रोकरेज आहे. याचबरोबर म्युच्युअल फंड्समध्ये, डायरेक्ट म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. स्मार्ट चार्ट्स आहेत, सोफा इंटरफेस आहे, काईट ॲप्लिकेशन आहे. भलेही स्टॉक्सचे इन्व्हेस्टमेंटसाठी सेपरेट ॲप आहे आणि म्युच्युअल फंडसाठी सेपरेट ॲप आहे, बट तुम्हाला जर काईटमध्येच ते म्युच्युअल फंडसुद्धा बघायचे तर ॲटोमॅटिकली ते तुम्ही बघू शकता, त्याच्यात काही नाही आहे. याची जी अकाउंट ओपनिंग आहे पूर्णपणे मोफत आहे. तुमच्या पॅनच्या अंतर्गत एकच ट्रेडिंग डीमॅट ते फक्त झिरोधा जर ओपन होत असेल तर त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस म्हणजेच AMC, जी की 350 रुपये प्लस 18% GST एका आर्थिक वर्षासाठी ती लागणार नाहीये. भलेही तुमचं अकाउंट असेल, तुमच्या मित्रपरिवाराचं जर नसेल तर त्यांनी नक्की नक्की खोलवा, कारण आता म्युच्युअल फंड सुद्धा काही ब्रोकर्स डीमॅटला आणणार आहेत, म्हणजे तुम्हाला तिथे DP charges जे आहेत 16 रुपये पर स्क्रिप्ट प्रमाणे तिथं तुम्हाला द्यावं लागणार आहेत. झिरोधा हा एकमेव ब्रोकर आहे जो की म्युच्युअल फंड्स एक सेपरेट अदर दॅन डीमॅटमध्ये ठेवताय आणि तो एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी जी आहे तुम्हाला होताना दिसू शकतात. हे झालं डबल कॅन्डलस्टिकसाठी एंट्री झोन्स कशा पद्धतीने होऊ शकतात आणि यामध्ये संयम पेशन्स जो ठेवायचा आहे तो 60% ते 10%च्या झोनमध्ये जोपर्यंत किंमत प्राइस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं व्यवस्थितरित्या शांत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता एंट्री झोन सिंगल कॅन्डलस्टिकसाठी ते एक लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे, तर जाऊयात त्याकडे आपण पहिले. तर सिंगल कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय? सिंगल कॅन्डलस्टिक्स या शब्दाचा अर्थ असा आहे मित्रांनो, की ज्यामध्ये इन्सर्ट करतो. सिंगल कॅन्डलस्टिक्स म्हणजे जसं की एक हॅमर कॅन्डल आहे बघा, अशा पद्धतीचे हॅमर कॅन्डल आहे आणि त्या हॅमर कॅन्डलला खालच्या बाजूला अशी एक वीक आहे खालच्या बाजूला, बरोबर. समजा कन्सिडर करा तो हॅमर जो आहे त्याची ही बॉडी कन्सिडर केलं जातं, याला म्हणलं जातं बॉडी सेक्शन आणि याच्यापासून खालचा जो सेक्शन जो असतो त्याला म्हणलं जातं खालचे पाय, आपण कन्सिडर करू पाय म्हणूयात किंवा याला वीक सुद्धा म्हटलं जातं. पण याचं जे प्रपोर्शन आहे, ही जी बॉडी समजा 20 पॉईंटची आहे, तर कमीत कमी हे जे पाय जे आहेत हे 60 पॉईंटचे किंवा 6 पॉईंटचे आहे, म्हणजे हे 2 पॉईंटची बॉडी असेल तर 6 पॉईंटची वीक्स असणं गरजेचं आहे. तर ते प्रोपोर्शनेटमध्ये आणि त्या केसमध्ये तरच हा एक स्ट्रॉंग किंवा सक्सेसफुल, स्ट्रॉंग आणि सक्सेसफुल ट्रिगर समजला जाऊ शकतो. ओके, जर किंमत याच्यावरती निघते तर ऑटोमॅटिकली तिथं ट्रेंडमध्ये रिव्हर्सल होण्याचे चान्सेस जे ते क्रिएट होऊ शकतात आणि त्या गोष्टीला आपण लक्षात घेणं सगळ्यात महत्त्वाचं. ट्रेंड रिव्हर्सल केव्हा होईल? जेव्हा केव्हा अशा पद्धतीचे कॅन्डल ज्यावेळेस होईल की ज्यावेळेस आपल्याला हॅमर बनताना दिसेल, हातोडा बनताना दिसेल, की ज्यामध्ये आपल्याला बॉडी जी आहे बॉडीच्या वीकच्या पटीमध्ये आपल्याला 1:3च्या प्रपोर्शनमध्ये आहे, एकदम बेस्ट आहे. अगदी 1:5 असेल तर तो अल्ट्रा बेस्ट आहे. त्या सिग्नलला, त्या सीनला सोडायचं नाही, फक्त तिथं संयम ठेवणं गरजेचं आहे. त्या कॅन्डलच्या हायच्या वरती जोपर्यंत प्राइस किंवा किंमत निघत नाहीये तोपर्यंत त्याकडे लक्ष ठेवणं महत्वाचं आहे. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे, कुठल्या हॅमर्सला निग्लेक्ट करायचं बरं, चुका कुठल्या टाळायच्या? जो हॅमर जे की ज्या आपल्याला कळतंय की त्याची बॉडी जी ती 20 पॉईंटची आहे आणि खालची वीक सुद्धा 20च पॉईंटची आहे, बॉडी सुद्धा 20 पॉईंटची आहे आणि वीक सुद्धा 20 पॉईंटची आहे, याला टाळा, याच्यामध्ये एंट्री करण्याचं टाळा. ओके, तर असं जर तुम्हाला दिसतोय आणि त्यानंतर याच्या हायच्या वरती प्राइस निघते, ऑटोमॅटिकली तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी. किंबहुना जर निघत नाहीये ती इकडं याच्या लोअर वीककडे येते, ह्या झोनच्या आसपास एंट्री ठेवण्याचा प्रयत्न करा. किंबहुना जर येत नाहीये 50%ला, समजा तुम्हाला 3 लॉट ऍड करायचे तर तिथं एक लॉटची एंट्री राहून द्या, तो जर खाली येतो इथं 2 लॉटची एंट्री राहून द्या आणि तिथं खालच्या बाजूला जो तुमचा SL place करून द्या, जे काही असेल त्या हिशोबाने तिथं होताना दिसेल. आता दुसरं काही कॉन्सिक्वेन्सेस जे ते आपल्याला ते बघायचे, तर सगळ्यात महत्त्वाचं हॅमरवरती जर तुम्हाला ट्रेड करायचं आहे त्यामध्ये जे प्रमाण जे आहे बॉडी टू वीक ते 1:3 किंवा 1:5 या प्रमाणामध्ये तिथं ते असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर ते असेल तर आणि तरच त्यामध्ये ट्रेड करा, एल्स ते ट्रेड करत बसू नका. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे जो हॅमरच्या बाबतीत राहील तो काय, तर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे, let me show you. समजा एका अशा पद्धतीचे हॅमर जे ते हो राहिले, let me show you. अशा पद्धतीचे हॅमर जे आहेत हॅमर ऑन हॅमर होत आहेत. ओके, तर हा जो पहिला जो आहे, let me shapes, समजा हा ग्रीन हॅमर झाला, दुसरा जो आला तो सुद्धा ग्रीनच झाला थोडक्यात असं पकडा, त्याची बॉडी छोटीशी होती, बरोबर. हा सुद्धा जो आहे ग्रीनच झाला असं कन्सिडर करूयात, ग्रीन झाला. हा वाला जो आहे हा रेड झाला असं कन्सिडर करूयात. आणि त्याच्या इन बिटवीनच, त्याच्या भीतरच पुढचं जो झाला अगेन एक डोजी काइंड ऑफ कॅन्डल आली असे कन्सिडर करूयात. इथे अशा पद्धतीने अशी डोजी झाली आणि ती एक कन्सिडर करूयात ग्रीनमध्ये आली. परत एकदा तिथं हॅमर आला, अशा पद्धतीने त्याचा कलर पुन्हा एकदा ग्रीन झाला आणि शेवटचा सुद्धा एकदम असा पिनबार सारखा तिथं आपल्याला बनताना दिसला. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये किंवा 30 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मला असं सीन दिसतोय. याचा अर्थ काय? याचा अर्थ जर तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर बघितलात, जो की समजून घेण्यासारखा प्रकार इथं आहे आणि तो प्रत्येकाला समजणं सुद्धा गरजेचं आहे. तर पहिलाच महत्वाचा मुद्दा, समजा मी इथं कन्सिडर करतो हे 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमचा चार्ट मला इथं दिसतोय, जे की एक सिंगल कॅन्डलस्टिक जी ती मला क्रिएट होताना दिसते. त्यामध्ये असं कळतंय की हा हॅमर जो आहे ज्याच्यामध्ये बॉडी ही 25 पॉईंटची आहे आणि खालचा जो वीक जो आहे तो कन्सिडर करा 50 पॉईंटचा आहे. तर बॉडीचं जर बॉडी टू वीकचा जर रेशो जर बघितला तर तो 1:2चा होतोय, म्हणजे हा एक लेस प्रॅक्टिकल आहे, तेवढा तगडा तो नाहीये. बट जर तिथं या 50 ऐवजी तो जर 60च्या आसपास असेल किंवा कन्सिडर करा हा 75च्या आसपास आहे, तर तो पॉसिबल असणार आहे, तो सॅटिस्फाईड असणार आहे. आणि त्या केसमध्ये तुम्हाला जे लक्ष ठेवायचंय, जोपर्यंत याच्यावरती निघत नाही प्राइस तोपर्यंत तुम्ही लक्ष देणार नाही. किंबहुना अगदी ह्या हॅमरच्या लो पासनं अगदी 40% वाला झोन जो आहे तो तुमच्यासाठी एंट्री झोन असणार आहे. याच्या खाली अगदी 5 ते 10 पॉईंटचा फक्त तुम्ही तिथं काय ठेवायचं आहे, स्टॉप लॉस जो आहे तो स्टॉप लॉस तिथं प्लेस करायचा आणि तिकडनं टार्गेट जो आहे प्रिव्हियस स्विंग जिकडनं किमतीने खाली रिजेक्शन केलेली होती, जिकडनं प्राइस जी ती फॉल झालेली होती, तो झोन जो आहे तुम्ही तिथं टार्गेट झोन करू शकता. आणि अशा पद्धतीने सिंगल कॅन्डलस्टिक्सला जे आहे ते फोकस आउट करू शकता. म्हणजे त्या हॅमरचं प्रमाण 1:3 आहे का ह्याकडे जास्त लक्ष द्या. सिंगल कॅन्डलस्टिक्समध्ये सुद्धा रिव्हर्सल जे आहे ते होऊ शकतात आणि ते रिव्हर्सल होताना त्याच्यामध्ये तुम्ही त्याकडे अंडरस्टँडिंग जे आहे ती करणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ह्या सिंगल कॅन्डलस्टिक्सवरनं आपल्याला रिव्हर्सल जे आहेत ते लक्षात येऊ शकतात. ओके, समजलं असेल तर चॅट बॉक्समध्ये सांगा.
Yes, no? Single candlestick मला असं म्हणायचंय, 100 कॅन्डलस्टिकचे पॅटर्न आहेत, सगळे पॅटर्न्स मला आले पाहिजे? नक्कीच नाही. त्यामध्ये मला एक किंवा दोनच येत आहेत, बट ऑब्व्हियसली मी त्याचा विनियोग उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या जर करू शकत असेल तर माझ्यासाठी एकदम बेस्ट ऑपॉर्च्युनिटी, बेस्ट सीन जो आहे तो होणार आहे. कारण सगळ्या गोष्टींचं हे करण्यापेक्षा, सगळ्या गोष्टींचं टार्गेट आउट करण्यापेक्षा, सगळ्या गोष्टींचं होण्यापेक्षा जर तुम्ही मोजक्याच गोष्टींवरती जर फोकस आउट जर केलं, ऑटोमॅटिकली तुमच्यासाठी एक बेस्ट सीन जो आहे, बेस्ट कल्चर जो आहे तो तिथं क्रिएट होताना दिसू शकतो. आणि त्यामध्ये तुम्ही फिल्टर स्टॉक होतील ज्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी ठरवताय की मला एक किंवा दोनच ट्रेड्स करायचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर एका अशा पद्धतीचा सफिशियंट ट्रेड भेटतोय तर विश्वास माना मित्रांनो, तुमचं जे काय तुम्ही लॉस केलंय ते एका ट्रेडमध्ये क्लिअर आउट जे आहे ते होताना तिथं होऊ शकतं. आणि that is the most important thing while in the trading. I hope ह्या सेशनमधनं तुम्हाला ह्या लर्निंग जे आहे ते भेटलेले असतील. याबरोबर तुमच्या आसपास जर कुणाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलवायचं आहे, जे की फ्री ऑफ कॉस्टमध्ये हवे, 0 AMC जर हवी असेल तर एकच तुमच्या पॅनच्या अंतर्गत एकच ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोललं गेलेलं असावं आणि इंटरफेस बेस्ड आहे झिरोधाचा, त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. त्या माध्यमातून तुम्ही अकाउंट जे ते